पावसाळापूर्व शहरातील नाले साफसफाई अभियानाला मनपा प्रशासनाने सुरुवात केली होती. आता नाले साफसफाई अभियान पूर्ण झाले का याचीच माहिती जाणून घेण्यासाठी तेवीस जूनला आमच्या प्रतिनिधीने शहरातील नाल्याचा आढावा घेतला असता अंबानाला, रविनगर नाला, भुतेश्वर चौक नाल्यात जैसे थे परिस्थिती दिसून आली. या नाल्यातील कचरा गाळ तर काढण्यात आला, मात्र तो ट्रकद्वारे बाहेर न काढता नाल्यातच बाजूला लावण्यात आल्याने पुन्हा तीच समस्या आता निर्माण झाली आहे.
दरवर्षी पावसाळ्यापूर्वी amravati शहरातील सर्व नाल्यातील गाळ कचरा काढण्याची स्वच्छता मोहीम मनपा प्रशासन हाती घेत असते. यावेळी सुद्धा उन्हाळ्याच्या शेवटी मनपा प्रशासनाने सर्व नाल्यातील कचरा गाळ काढण्याच्या मोहिमेला सुरुवात केली होती. हीच मोहीम जूनच्या शेवटपर्यंत सुरूच ठेवल्याचे दिसून आले. amravati शहरातील अंबानाला, वडाळी नाला, रविनगरातील नाल्याची साफसफाई करण्यात आली. आता सर्वत्र दमदार पावसाला सुरुवात झाली असताना नाल्यातील कचरा गाळ काढण्यात आला का याची पडताळणी आणि आढावा घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी तेवीस जूनच्या सायंकाळी शहरातील अंबानाला, रविनगर नाला, भुतेश्वर चौक या नाल्यांची पाहणी केली असता या सर्व नाल्यात एका बाजूने पावसाचे पाणी वाहताना दिसून आलेत. मात्र याच नाल्यातील कोपऱ्यात अनेक ट्रक कचरा गाळांचे ढिगारे आढळून आलेत. अशात मनपा प्रशासनाने खरंच सर्व नाल्यातील गाळ काढण्याची मोहीम इमानदारीने राबवली असेल का, यावर आता प्रश्न उपस्थित होत आहे. मागील वर्षी सुद्धा अशीच अवस्था प्रत्येक नाल्यात आढळून आली की सर्व छोट्या मोठ्या नाल्यातील कचरा गाळ काढून ट्रकने वाहून न नेता येथेच बाजूला ढिगारे लावून काम फत्ते केले. यात मनपा प्रशासनाने डोळेझाक का केली असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होत आहे. स्वच्छता कंत्राटदार आणि संबंधित मनपा अधिकारी यांच्यात सेटिंग करून तेरी भी चूप मेरी भी चूप असा प्रकार नाल्यातील गाळ आणि कचरा मोहिमेत आढळून आले आहेत.